ही नंदिनी आहे, ही आमच्याकडे जन्माला आली आहे आणि अ, इतकी शांत आहे की हे बघा, आता मी इथे इथे आहे बघा, इथे इथे मी सडाला हात लावतोय तिच्या, बघा सडाला हात लावतोय, काही करत नाही. बघा मी हात लावला ना इथे, बघा हे बघा काही करत नाही, एकदम शांत गाय आहे. पण आता तुम्ही गंमत बघा, ते आपण वासराला त्याचा हक्क देऊया. अ, वासरू सोडलेलं आहे, पाना सुटू दे, अ, थोडंसं दूध पिऊ दे आणि नंतर, अ, म्हणजे पा पानली प- पाना सोडला आहे का समजायचं तर ती अ, म्हणजे गोमूत्र मुतते ती. म्हणजे आता बघा आसिफ रोजचा आहे, सवयीचा आहे बघा, ती सडाला हात लावू देते पण दूध काढू देणार नाही. ते बघा दूध काढू देणार नाही, अजिबात दूधच काढू देणार नाही. हे बघा दूध काढू देणार नाही, दूध अजिबात. हे बघा ती उभंच राहू देणार नाही, सडाला हात लावू देते पण का दूध काढू देत नाही आहे? कारण ती हुशार आहे. ती म्हणते की मला खायला दे, त्याशिवाय तुला चार आण्याचं दूध मिळणार नाही. हे बघा आता हसीब तिचं तिचं जे न्यूट्रिशियस फूड आहे ते घेऊन आला, ते समोर ठेवलं. आता ती म्हणते की बिंदास्त हवं तेवढं दूध घे, तुझंच आहे. हे बघा, तर देशी गाई अशी अशी हुशार असते. हे बघा आता किती शांत उभी आहे बघा. ती म्हणते जोपर्यंत खायला देणार नाहीस तोपर्यंत दूध मिळणार नाही. तिचं खाणं संपलंय तसं तसं ते बा तिला आता दूध द्यायचं नाहीये, ती आता हलायला सुरुवात करेल. बघा इथलं इथलं अगदी शेवटचा घास उरलाय तसं मला बघा सुम सुरू की उठ आता, बास संपलं, आता मिळणार नाही, आता मिळणार नाही. आता वासराला मात्र भरपूर पित पिता येईल, दोन सड त्यासाठी सोडलेत, आता वासरू जाऊन पिईल. हे बघा आता वासराला ती बिंदास पिऊ देणार आहे आणि त्याच्यासाठी खाण्याची हे नाही आहे. आता बघा ही आमच्याकडे जन्माला आली आहे, म्हणजे आमच्याकडे वाढली आहे, तिचं वासरू आहे, सडात हात घालू देते, सगळं करू देते, पण खायला दिल्याशिवाय दूध देत नाही. माझ्याकडे एकाहून एक नग अशा देशी गायी आहेत. म्हणजे माझ्याकडे अशा देशी गायी आहेत ज्या आवाज देऊन येतात, त्या मी तुम्हाला आज दाखवणारच आहे. गोदावरी चल चल गोदावरी चल. तुम्हाला वाटत असेल की कुठला प्राणी आहे जगात जो दुसऱ्याचं दूध पितो, तर ॲक्च्युली जर दूध काढता आलं असतं तर कुत्रा, मांजर, प्रत्येक प्राणी दुसऱ्या प्राण्याचं दूध पितो. पण माझ्याकडे गायी आहेत ज्या दुसऱ्या गायींचं दूध पितात. माझ्याकडे काही गायी आहेत ज्या सगळ्या वासरांना पिऊ देतात. मी या दोन आणि हे दोन सुद्धा आत्ता लास लागले तर त्यांना सुद्धा ते पिऊ देतात. आणि काही गायी आहेत ज्या स्वतःच्या वासराला सुद्धा पिऊ देत नाहीत. ती उभी आहे ती एक स्पेशल गाय आहे जी डॉक्टरला ओळखते आणि शंभर मीटर जरी डॉक्टर आला तर अंगावर धावून जाते आणि डोक्याने उडवते. उभे आहेत, ही आहे, मग ती तिची पाळी, मग तिची पाळी आहे बघा, लाईनीत उभी आहे इथे, बाई येऊन आता इथे उभी आहे. मग नेक्स्ट नंबर माझा आहे, आता हिचा नंबर आता झाला की याच्या अगदी अपोजिट आहेत त्या म्हणजे हायब्रीड गाई, एच एफ जर्सी, ज्यांना वासरू असेल नसेल फरक पडत नाही, ज्या टाक चारा काढ धारा या अ, वाक्यावर चालतात, म्हणजे याप्रमाणे चालतात. तर अशा गायींचं दूध आपण प्याल का अशा हुशार गायींचं दूध प्याल ते तुम्ही ठरवा. मग तुम्ही म्हणाल की मी तर म्हशीचं दूध पिणार कारण तेही ए टू आहे, तर खुशाल प्या. ह्याच्या एवढा मंद प्राणी दुसरा कोणीच नाही आहे आणि नासधूस करण्यात एक नंबर असा प्राणी हा आहे.